तुम्हाला फक्त पंचवीस हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची. तर पंचवीस हजार भरायचे आणि गाडी घरी घेऊन जायची.
मित्रांनो, पन्नास हजार मध्ये तुम्हाला भेटणार आहे company fit C N G Celerio. Sir, बरोबर बोलताय ना?
हो, बरोबर आहे. तुम्हाला फक्त ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे, पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे आणि गाडी घेऊन जायची. diesel आहे, सेव्हन सीटर आहे गाडी. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त अडीच लाख रुपयाला.
म्हणजे झिरो डाऊन पेमेंट मध्ये.
झिरो डाऊन पेमेंट वरती गाडी तुम्हाला भेटून जाईल. ही दोन हजार चोवीस ची गाडी आहे. गाडी फोर बाय फोर आहे, diesel आहे गाडी, ब्लॅक कलर आहे. गाडी फक्त आठ हजार किलोमीटर चाललेली आहे. सहा वॅगनर आहेत, त्याच्यामध्ये दोन पेट्रोल आहेत, बाकी सगळ्या cng आहेत, पेट्रोल प्लस cng.
तर आपले जे मित्र बघतायत सर, त्यांना पण गाडी शोधतायत, तर kgn motors मध्ये आले पाहिजे की नाही?
हो, आले पाहिजे की नक्की या, नक्की भेट द्या इथं.
पन्नास हजार डाऊन पेमेंट भरायचं आणि गाडी घेऊन जायची. फक्त चाळीस हजार डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घरी घेऊन जायची.
आणि किती किलोमीटर चालली आहे?
फक्त पन्नास हजार.
मित्रांनो, तुमची लाडकी swift diesel गाडी फक्त पन्नास हजार घेऊन यायची आणि एक नंबर गाडी कंपनी cng wagon R घेऊन जायची आपल्या घरी.
ह्या गाडीला साधारण दोन लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला.
आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची a budget car deal चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आज आपण तुमच्या बजेट कारचा शोध घेत kgn motors मध्ये आलोत आणि आता आपल्यासोबत तुमचे डीलर फिरोज भाई आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर. सरांनी आज एकदम स्पेशल गाड्या आणलेत, कारण सर मला म्हटले, सर दसरा आलाय आपला सण, या शुभ मुहूर्तावरती लोकांना गाड्या घ्यायच्या असतात, त्यासाठी आपण स्पेशल गाड्या आणलेत. मित्रांनो, फक्त सात हजार चाललेली गाडी आणली आहे. सर, बरोबर बोललो ना?
बरोबर.
फक्त सात हजार किलोमीटर चाललेली गाडी सरांच्या स्टॉकमध्ये इन झालेली आहे आणि ती गाडी साधी सुधी नाही, तुमची आवडती आणि लाडकी गाडी mahindra thar आहे. आणि diesel गाड्या पण भरपूर आहेत, cng गाड्या पण भरपूर आहेत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे आणि या शुभ मुहूर्तावर आपल्या आवडती गाडी आपल्या आवडत्या किमतीमध्ये आपल्या घरी घेऊन जायचंय. तर सर, आपल्या इथे यायचं कसं, आपला Address सांगा.
माझ्या इथे यायचं असेल तुम्हाला तर अं, मोशीमध्ये साईनाथ हॉस्पिटल आहे. साईनाथ हॉस्पिटलच्या समोर बरोबर kgn motors आहे, pune Nashik highway.
Yes. आणि सर, आज आपण जे किंमत सांगणार आहे ती कशी असणार आहे, नेगोशिएबल का कशी?
होईल, निगोशिएबल होईल गाड्यांवरती आणि गाड्यांवरती लोनही होईल माझ्याकडं.
या बात, ऑल ओव्हर महाराष्ट्र.
पूर्ण महारा ऑल महाराष्ट्रामध्ये लोन करून.
सर, आज गाड्या तर स्पेशल आहे, डिस्काउंट पण स्पेशल झालं पाहिजे.
हो, शंभर टक्के.
चला मित्रांनो, आज आपण जास्त बोलणार नाहीये, कारण पंचवीस ते तीस जबरदस्त गाड्यांचा स्टॉक आपल्याला कव्हर करायचा आहे. तर आता क्षणाचा विलंब न करता, वेळ वाया न घालवता दाखवूया आपण तुम्हाला एक नंबर गाड्यांचा स्टॉक kgn मोटर्सचा. मित्रांनो, पहिली गाडी black beauty X U V five hundred.
ही दोन हजार चौदाची गाडी आहे. गाडी कमी चाललेली आहे. गाडीला कन्वर्ट केलेली आहे, डब्ल्यू टेनमध्ये कन्वर्ट केलेली आहे. याचे हेडलाईट चेंज आहेत, गाडीचे टायर नवीन आहेत, ब्लॅक ब्युटी गाडी आहे, आतमध्ये कुशन नवीन आहेत.
क्या बात है,
ही गाडी आपल्याला फक्त एकदम फायनल रेट सांगतो तुम्हाला, चार लाख रुपये सांगतोय गाडीचे, पण ही द्यायची किंमत आहे त्याची तीन लाख ऐंशी हजार रुपयापर्यंत आपल्याला गाडी द्यायची आहे.
डन.
आणि ह्या गाडीवरती जवळपास तीन लाख रुपये लोन होईल, म्हणजे तुम्हाला फक्त ऐंशी हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे.
ऐंशी हजार रुपये द्या आणि गाडी घरी घेऊन जा.
क्या बात आहे. मित्रांनो, ब्लॅक घोडा आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ मार्फत गाडीची कंडिशन बघितली असेल. ब्लॅक गाड्यांना खूप जास्त मागणी आहे आणि भाईनी तुम्हाला रेट दिलाय तुम्हाला आवडणारा तसाच. फक्त दोन हजार चौदाची गाडी तीन लाख ऐंशी हजार.
ऐंशी.
मित्रांनो, तुमची लाडकी swift diesel गाडी.
ही गाडी दोन हजार तेराची आहे. गाडी सेकंड ओनर आहे. गाडी झेड डी आहे, टॉप मॉडेल आहे गाडी.
क्या बात आहे.
हिला मॅगव्हील आहेत, पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग, एअरबॅग, मागं रिअर वायफर, सगळ्यात टॉप मॉडेल आहे. ही गाडी आपल्याला द्यायची चार लाख चाळीस हजार रुपयात. चार लाख चाळीस हजार रुपयात diesel गाडी.
नक्कीच. सर, डाऊन पेमेंट किती करायचं?
या गाडीला साधारण आपल्याला अं, नव्वद हजाराच्या आसपास डाऊन पेमेंट करावं लागेल. साडेतीन लाख रुपये लोन होईल गाडीवरती.
येस, diesel गाडीचं स्वप्न करा साकार kgn motors मध्ये. मित्रांनो, diesel swift दाखवली, तुम्हाला पाहिजे होती पेट्रोल, ही बघा तुमची व्हाईट ब्युटी गाडी भाईंकडे आहे अवेलेबल.
ही दोन हजार सोळाची गाडी आहे. सिंगल ओनर आहे गाडी, प्युअर पेट्रोल आहे. गाडी जेन्युन आहे, पन्नास हजार चाललेली आहे गाडी. गाडी व्हाईट कलरमध्ये. ही गाडी आपल्याला फक्त चार लाख चाळीस हजार रुपये द्यायची आहे.
क्या बात आहे सर.
गाडीवरती चार लाख रुपये लोन होईल. तुम्हाला फक्त चाळीस हजार डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घरी घेऊन जायची.
आणि किती किलोमीटर चालली आहे?
फक्त पन्नास हजार.
मित्रांनो, आनंद वाटला ना हे शब्द ऐकून? सर, सर्व्हिस हिस्ट्री भेटणार?
हो, तुम्ही चेक करून या.
चला मित्रांनो, तुमचं काम फिरोज भाईंनी केलंय तर फिरोज भाईंसाठी एक लाईक करा, कारण सर swift एवढी कमी चाललेली भेटत नाही.
नाही, नाही भेटत, खूप कमी आहे.
हिरा म्हटलं ना यालाच म्हणतात. आणि व्हाईट कलर आहे सर्वांचा फेवरेट कलर. जाऊया पुढच्या गाडीकडे. लो बजेटमध्ये wagon r पाहिजे, कंपनी फिट cng पाहिजे, तुमची गाडी आली आहे kgn motors मध्ये.
दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे, एल एक्स आहे, petrol plus C N G company fitted. ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त सव्वा तीन लाख रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर पाच पंचवीस हजार रुपये कमी होतील. तीन लाख रुपयात गाडी देणार आहे आपण ही फायनल. गाडीला डाऊन पेमेंट तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपये करायचे. अडीच लाख रुपये गाडीवरती लोन होईल.
येस, फक्त पन्नास हजार घेऊन यायचे आणि एक नंबर गाडी कंपनी cng wagon R घेऊन जायची आपल्या घरी. kgn motors लोकांना का आवडतं माहिती का? कारण इकडे स्वस्त गाड्या, मस्त गाड्या भेटतात. हो, आता ही गाडी तर मोठी आहे, तुम्हाला वाटेल किंमत जास्त असणार. नाही नाही, गाडी मोठी आहे, किंमत diesel च्या मानाने एकदम कमी असणार आहे. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसणार. सर, काय डील आहे?
ही दोन हजार पंधराची गाडी आहे, सेकंड ओनर आहे गाडी, diesel आहे, सेवन सीटर आहे गाडी. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त अडीच लाख रुपयाला. आणि या गाडीवरती म्हणजे मी जेवढ्याला देतोय तेवढं गाडीवरती लोन होईल.
क्या बात, म्हणजे झिरो डाऊन पेमेंट मध्ये.
झिरो डाऊन पेमेंटवरती गाडी तुम्हाला भेटून जाईल.
क्या बात आहे. तुमच्याकडे पैसे नाही, चिंता नाही, फिरोज भाईंकडे एक नंबर गाडी आहे. कोणासाठी? तुम्हाला देण्यासाठी. तर लगेच धावपळ करायची, गाडी बुक करायची, कारण अशा संधी फक्त भेटणार नाही.
परत भेटणार नाही.
दोन हजार पंचवीस मध्ये एकदाच भेटते, ते पण कुठे? kgn motors मध्ये. मित्रांनो, तुम्हाला wagon r गाडी खूप आवडते ना? फिरोज भाईंना पण ती गाडी खूप आवडते. त्यासाठी आज किती गाड्या आणलेत सर आपण?
सहा गाड्या आहेत माझ्याकडे.
wagon r.
सहा वॅगनर आहेत, त्याच्यामध्ये दोन पेट्रोल आहेत, बाकी सगळ्या cng आहेत, petrol plus C N G.
yes Sir, याची काय डील आहे?
ही दोन हजार अकराची गाडी आहे. गाडी ही सिंगल ओनर आहे. गाडी कमी चाललेली आहे, फक्त साठ हजार चाललेली आहे गाडी ही.
क्या बात आहे.
ही गाडी आपल्याला दोन लाख रुपये द्यायची फक्त.
मित्रांनो, लुक बघा गाडीचा. सर, दोन लाखच बोलले ना?
दोन लाख रुपयात गाडी द्यायची आपल्याला आणि गाडीवरती एक ते दीड वर्षासाठी लोन सुद्धा होईल.
येस. चला मित्रांनो, आता पैसे नाही, टेन्शन नाही घ्यायचं, गाडी सिलेक्ट करायचं, फिरोज भाईला कॉल करा. प्रत्येक सुविधा इथं उपलब्ध आहेत kgn Motors मध्ये. मित्रांनो, आता तुम्ही ज्या गाडीचे डिटेल्स बघितले होते ते गाडी आता सोल्ड आउट झाली आहे. हे kgn Motors आहे, आपले फिरोज भाई आहेत, यांचे रेट असे असतात. आपण शूट घेतोय तो कांबळे सर आले होते, त्यांनी सरांची गाडीची किंमत विचारली आणि सरांना एक नंबर डील भेटली. तर आता फिरोज भाईंना मी रिक्वेस्ट करतो डिलिव्हरी हँडओव्हर करायला. सर, तर तुमच्या सर्वांच्या वतीने आपण कांबळे सरांना शुभेच्छा देऊ आणि त्यांना हॅपी जर्नी सांगूया. तर कांबळे सर, आपल्या फिरोज भाई आणि kgn Motors तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
मस्त आहे व्यवहार एकदम एकदम. आलो, मला एकदम झटकीपट व्यवहार केला त्यांनी, मला पण आवडला. मग मी पण डायरेक्ट पेमेंट करून गाडी घेऊन चाललो.
सर, मी तुम्हाला सांगू का, तुम्ही पण बघितलं असाल, आमचा व्हिडिओ चालू होता, बहुतेक तुम्ही पहिल्यांदाच तेव्हा आले होते इथेच.
हम्म. हो, पहिल्यांदाच आलो इथं.
मित्रांनो, एक तासाभरात सरांनी गाडी फायनल करून आता घेऊन पण चाललेत. तर आपले जे मित्र बघतायत सर, त्यांना पण गाडी शोधतायत, तर kgn Motors आले पाहिजे की नाही?
हो, आले पाहिजे की नक्की या, नक्की भेट द्या इथं.
येस. तर मित्रांनो, जास्त वेळ वाया घालू नका.
हो.
जसं कांबळे सरांनी एकदम चांगला डिसिजन घेतला, ते म्हणतात ना झट मंगनी पट ब्याह, तसं काम सरांनी केलंय.
<laughs>
आज त्याचा अनुभव आम्हाला पण आलाय. तर तुम्ही पण तुमची आवडती गाडी kgn Motors घ्या. फिरोज भाई तुम्हाला गाडी देण्यासाठीच बसलेत. एक नंबर मान सन्मान होतो, तर टेन्शन घेऊ नका, गाडी घ्या कुठून, फक्त kgn Motors मधून. धन्यवाद. मित्रांनो, complete new look WagonR C N G.
ही गाडी दोन हजार एकवीसची आहे. गाडी सिंगल ओनर आहे. ही गाडी शहाऐंशी हजार किलोमीटर चाललेली आहे फक्त. गाडी एकदम सगळी शोरूम हिस्ट्री आहे गाडीची. ह्या गाडीची किंमत आपण सव्वा पाच लाख रुपयात गाडी द्यायची आणि या गाडीवरती लोन होते चार लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत. म्हणजे तुम्हाला फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट भरायचं आणि गाडी घेऊन जायची.
क्या बात. येस मित्रांनो, वॅगनारला खूप डिमांड असते. कारण काय तुम्हाला माहिती आहे का सर, याला सीएनजी ला मायलेज काय असतो?
हिला सीएनजीला जवळपास सत्तावीस अठ्ठावीसच्या पुढे गाडी ॲव्हरेज देते आणि नवीन लुकमधली गाडी ही.
येस, हायवेला. येस, याला खूप डिमांड असते, स्पेशियस गाडी आहे. आणि तुम्हाला अजून एक wagon r पाहिजे याच लुकमध्ये, दाखवायला लगेच तुम्हाला.
ही दोन हजार एकवीसची गाडी आहे. गाडी शोरूम हिस्ट्री फक्त पंचेचाळीस हजार किलोमीटर चालली.
क्या बात आहे.
पंचेचाळीस हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. शोरूम हिस्ट्री आहे गाडी. गाडी सिंगल ओनर आहे, जेन्युन आहे. ह्या गाडीची किंमत सव्वा पाच लाख रुपये. माझ्याकडे दोन्ही गाड्या आहेत, दोन्ही गाड्यांच्या किमती तुम्हाला सव्वा पाच लाख रुपयाला द्यायच्या आहेत आणि ह्या गाड्यांवरती चार लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत लोन होते. म्हणजे तुम्हाला फक्त पन्नास हजार डाऊन पेमेंट करायचे आणि गाडी घेऊन जायची.
येस, आता घेऊन जावीच लागेल. आणि सर, हे पेट्रोल cng आहे का?
Petrol C N G company fitted.
Yes, तर यात फायदाच फायदा असतो. एकदा cng टँक फुल करायची, डायरेक्ट गावी जायचं, गावी फिरायचं आणि अर्धा रस्ता परत येऊ शकता. एवढा चांगला मायलेज या गाड्यांना असतो. मित्रांनो, सरांकडे स्पेशल गाडी आली आहे. हो, ही गाडी मार्केटमध्ये खूप रेअरली भेटते, कारण शौकीन लोकच हे गाड्या घेतात. सर, काय डील आहे livaची?
ही दोन हजार चौदाची गाडी आहे, सिंगल ओनर आहे गाडी. गाडी एकदम जेन्युन आहे.
आणि गाडीची किंमतही कमी आहे. ही गाडी आपल्याला फक्त आणि फक्त दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये द्यायची.
क्या बात आहे.
दोन लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला गाडी देईन. ह्या गाडीवरती अडीच लाख रुपये लोन होते, म्हणजे तुम्हाला फक्त पंचवीस हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची. दोन हजार चौदा
सरांनी सरांनी दसऱ्याचा मुहूर्त तर लांब आहे, पण अशी किंमत आणि अशी डाऊन पेमेंट सांगून नक्कीच तुमचे मन जिंकले असतील. तर सरांसाठी एक लाईक नक्की करा. आणि सर, हे पेट्रोल आहे का diesel आहे?
प्युअर पेट्रोल आहे.
येस, पेट्रोलमध्ये गाडी आहे आणि गाडीची कंडिशन तुम्ही बघितली आहे व्हिडिओ मार्फत.
I ten ही दोन हजार पंधराची गाडी आहे. I ten sports आहे. सी एन जी आहे गाडीला, सिक्वेन्शियल किट सी एन जी आहे.
क्या बात आहे.
गाडीला ॲव्हरेजही चांगलं आहे आणि गाडी व्हाईट कलरमध्ये एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. सेकंड ओनर आहे गाडी, जेन्युन आहे. ही गाडी आपल्याला फक्त तीन लाख रुपये द्यायची. तीन लाख रुपयात गाडी विथ सी एन जी.
With C N G.
ह्या गाडीवरती अडीच लाख रुपये लोन होईल, म्हणजे तुम्हाला फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घेऊन जायची.
येस मित्रांनो, खूप फायदा आहे. तर तुमचा फायदा अजून होणार आहे. सुरुवातीला मी सात हजार किलोमीटर सांगितलेली गाडी तिथं आत उभी आहे, ती महिंद्राची thar आहे. तर इकडे तिकडे जाऊ नका, कारण ती गाडी पण एकदम स्पेशल प्राइसमध्ये भेटणार आहे तुम्हाला. मित्रांनो, मोठी गाडी पाहिजे, फीचर्सवाली पाहिजे, कमी बजेटमध्ये पाहिजे, मग तुम्हाला एस एक्स फोरच पाहिजे सर.
ही एस एक्स फोर दोन हजार दहाची गाडी आहे. रिपासिंग झालेली आहे गाडी. गाडी गुड कंडिशनमध्ये, गाडी ही कमी चाललेली आहे आणि गाडी आपल्याला फक्त द्यायची एक लाख पासष्ट हजार रुपयामध्ये. एक लाख पासष्ट हजार रुपयामध्ये एस एक्स फोर.
येस. आणि सर, झेड एक्स I मध्ये काय काय फीचर्स आहेत?
झेड एक्स आयमध्ये सगळ्यात टॉप मॉडेल आहे. हिला मॅगव्हील येतात, एअरबॅग आहेत, पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ए सी आहे, व्हाईट कलर आहे आणि गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये.
आणि सर, पब्लिक म्हणते गाडी तर आवडली आहे, नेगोशिएबल होणार आहे ना व्यवहाराला बसल्यावर आणि चॅनलचा रेफरन्स दिल्यावर?
होईल होईल व्यवहाराला बसल्यानंतर करू. ह्या गाडीवरती फक्त लोन होणार नाहीये.
काय अडचण नाही सर, गाडी एक नंबर आहे. पब्लिक घेऊन येतील पैसे गावाकडून डायरेक्ट तुमच्याकडे. मित्रांनो, प्रतीक्षा संपली आहे. फिरोज भाईंनी तुमच्यासाठी ब्लॅक ब्युटी thar आणली आहे आणि शोरूम मध्ये पण अशी गाडी भेटणार, अशी गाडी kgn motors मध्ये आली आहे. सर, डील पण एक नंबर झाली पाहिजे.
ही दोन हजार चोवीसची गाडी आहे. गाडी फोर बाय फोर आहे, diesel आहे गाडी, ब्लॅक कलर आहे. गाडी फक्त आठ हजार किलोमीटर चाललेली आहे. आपल्याला गाडी द्यायची आहे पंधरा लाख आणि नव्याण्णव हजार रुपयाला. ह्या गाडीवरती साधारण तेरा लाख रुपये लोन होते या गाडीवरती.
क्या बात आहे. म्हणजे तीन लाख रुपये आणायचे फक्त.
तीन लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आणि गाडी घेऊन जायची.
किलोमीटर किती झाले?
फक्त आठ हजार किलोमीटर,
येस, म्हणजे शोरूम गाडी आहे.
शोरूम हिस्ट्री, पहिले सर्व्हिसिंग व्हायची फक्त.
येस मित्रांनो, आता काय विचार करता, आता कसलाही विचार करू नका. ब्लॅक thar खूप डिमांड मध्ये असते आणि सरांकडे एक नंबर गाडी आणली आहे. सर, पब्लिक मध्ये डिस्काउंट देणार ना?
हो, शंभर टक्के.
मित्रांनो, फक्त रेफरन्स द्यायला विसरू नका. मोठ्या गाडीवर काय असतो आपल्याकडे? मोठा डिस्काउंट. तर जाऊया आता पुढच्या डीलकडे. मित्रांनो, अजून एक मस्त गाडी, टोयोटाची etios गाडी. सर, काय डील आहे?
ही दोन हजार बाराची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे, जेन्युन आहे गाडी. गाडी आपल्याला ही द्यायची फक्त दोन लाख वीस हजार रुपयामध्ये.
पेट्रोल,
प्युअर पेट्रोल गाडी आहे.
क्या बात. आणि सर,
प्युअर पेट्रोल. ह्या गाडीवरती सुद्धा एक ते दीड वर्षासाठी लोन होईल.
म्हणजे किती डाऊन पेमेंट किती करायचं कमी?
साधारण पन्नास एक हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला, दीड लाख रुपयापर्यंत लोन होईल.
आणि सर, लोकांना etios का आवडते? म्हणजे काय गाडीमध्ये असं वैशिष्ट्य?
डिक्की याच्यामध्ये तुम्हाला डिक्की यूज करण्यासाठी भेटते. डिक्की खूप मोठी आहे आणि गाडी टोयोटो आहे, ब्रँड आहे गाडीमध्ये.
येस, मक्खन आहे ना?
हो, एकदम कडक गाडी.
येस, जमिनीवरचं विमान म्हणतात त्याला, चालवण्यासाठी तशीच एकदम फर्स्ट क्लास असते. आणि भाईनी रेट लावलाय तुमच्या मनासारखाच. अजून एक फेवरेट गाडी सँट्रो गाडी
ही दोन हजार अकरा बाराची गाडी आहे. गाडी सेकंड ओनर आहे. गाडी petrol plus C N G आहे. ही गाडी आपल्याला एक लाख साठ हजार रुपयात द्यायची फक्त, With C N G एक लाख साठ हजार रुपये.
with C N G. आणि सर, गाडीची ओव्हरऑल कंडिशन तर लय भारी दिसते.
एकदम गुड कंडिशन आहे, एक रुपयाचंही गाडीमध्ये काही काम नाही आहे.
येस मित्रांनो, तुम्ही एक टू व्हीलर घ्यायला गेला ना, जवळपास सव्वा लाखच्या बजेटमध्ये टू व्हीलर जाते, तर तुम्ही फोर व्हीलर घ्या, कारण सी एन जीमध्ये गाडी आहे. आणि आता पाऊस तर ऑलरेडी चालूच आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये थैमान चालू आहे.
हिला
त्याच्यानंतर हिवाळा येणार आहे, थंडीत फिरण्यासाठी ही कामाला येणार आहे, त्याच्यानंतर उन्हाला पण येणार आहे. म्हणजे ऑल इन वन गाडी आहे तुमच्यासाठी खास kgn motors. लोकांना खूप आवडते गाडी कुठली, मला नाव सांगायची गरज नाही, तुम्ही ओळखलाय, तुमची फेवरेट i twenty गाडी.
I twenty he sports model आहे, सिंगल ओनर आहे गाडी, दोन हजार तेराची आहे गाडी, टॉप कंडिशनमध्ये. ही गाडी आपल्याला फक्त दोन लाख ऐंशी हजार रुपये द्यायची आहे. या गाडीवरती सव्वा दोन ते दोन तीस लोन होते, म्हणजे तुम्हाला पन्नास हजार रुपये भरायचे आहेत आणि गाडी घेऊन जायची.
येस, i twenty प्रेमींसाठी पण इकडे लागली आहे लॉटरी. पन्नास हजार रुपये घेऊन या आणि मस्त गाडी घेऊन जा आपल्या घरी. मित्रांनो, तुम्हाला wagon r खूप आवडतात ना? तुम्ही मोजले का किती गाड्या दाखवले? चार ऑलरेडी दाखवलेत, ही पाचवी आहे ना सर?
हो, पाचवी गाडी.
आणि याच्यानंतर अजून एक येणार आहे. तर सर, पाचवी गाडीची काय डील आहे?
ही दोन हजार तेराची गाडी आहे, प्युअर पेट्रोल आहे, एल एक्स आय मॉडेल आहे, गाडी सिंगल ओनर आहे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी आपल्याला फक्त सव्वा दोन लाख रुपयात गाडी द्यायची, सव्वा दोन लाख रुपयात गाडी फायनल द्यायची आपल्याला.
क्या बात आहे.
आणि या गाडीवरती एक सत्तर एक ऐंशी लोनही होते गाडीवरती.
म्हणजे किती, चाळीस पन्नास हजार?
चाळीस पन्नास हजार भरायचे आणि गाडी घेऊन जायची, पण सव्वा दोनच्या कमी होणार नाही, गाडी फायनल रेट येतो.
किती सोपं, काहीच नाही मित्रांनो, खूप सोपं झालंय फोर व्हीलर घेणे, पण ते ठिकाण माहीत पाहिजे कुठं भेटतात असे गाड्या. तर मला माहिती आहे तुम्हाला तो ठिकाण माहीत पडलाय, कुठला आहे सांगा बघ. Yes, K G N Motors Firoz भाईंचा. अजून एक wagon R complete C N G मध्ये.
ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे, सिंगल ओनर आहे गाडी, ही कमी चाललेली आहे, जेन्युन आहे गाडी. हे गाडीची किंमत आहे फक्त चार लाख रुपये आणि या गाडीवरती तीन लाख पंच्याहत्तर हजार लोन होईल या गाडीवरती, म्हणजे तुम्हाला फक्त पंचवीस हजार भरायचे आणि गाडी घरी घेऊन जायची.
सर, म्हणजे लोकांनी स्वप्न बघायची गरज नाही, डायरेक्ट इकडे येऊन.
विशेष नाही, आता माझ्याकडं सगळ्या मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये गाड्या आहेत आणि कमी डाऊन पेमेंट करून तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता.
येस, आणि sir all over Maharashtra loan देणार आहेत ना?
हो, ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन.
पब्लिक, सरांनी मन मोठं केलंय, तुम्ही पण मन मोठं करा. तो लाईक बटन दिसतोय ना, त्याला प्रेस करा, कारण अशी ऑफर आणि अशी गाड्या तुम्हाला मिळणार आहेत फक्त आपल्या बाईंच्या kgn motors मध्ये. मित्रांनो, लो बजेटमध्ये पण गाड्या भेटतात, हो इथेच भेटतात तुम्हाला. डील्स व्यवस्थित आहे का? कारण ही ए स्टार गाडी आहे, ए स्टार प्राइस मध्ये.
ही दोन हजार बारा तेराची गाडी आहे, गाडी सेकंड ओनर आहे, जेन्युन आहे गाडी, व्हाईट कलर आहे. गाडी आपल्याला द्यायची फक्त एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये.
क्या बात आहे.
एक लाख सत्तर हजार रुपये ए स्टार देणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये swiftचे फीचर असल्यासारखे आहेत. सगळे फीचर swiftचेच आहे ह्याच्यामध्ये.
येस येस मित्रांनो, स्टार गाडी मी सुरुवातीला म्हटलं, त्यासाठीच म्हटलं सर आतापर्यंत तुम्ही एक नंबर व्हिडिओ दिलाय, पण माझी पब्लिक ना त्यांना एक गाडी पाहिजे होती, ती तुम्ही दाखवली नाहीये. विचारू का कुठली गाडी?
आहे ना माझ्याकडे, ती सुद्धा गाडी आहे.
तुम्हाला कळलं का मी कुठली गाडी कुठली म्हणतो मी?
हो हो कळालं. fortuner.
पब्लिक बघा, आपल्या मनातलं सरांना माहीत असतं. तर आता तुम्ही डायरेक्टली तीच गाडी बघायची. कुठल्या कलरमध्ये सर?
व्हाईट कलरमध्ये.
झालं मित्रांनो, तुमचं काम झालंय. तर आता काय करूया, डायरेक्टली गाडी दाखवूया तुम्हाला. फिरोज भाई काय आहेत, मार्केटमध्ये जुने खेळाडू आहेत. एक मिनिट थांबा सर, किती वर्ष झाले आपण या व्यवसायामध्ये?
मला ह्या व्यवसायामध्ये साधारण सोळा सतरा वर्ष झाले असतील.
म्हणजे अनुभव फुल आहे तुम्हाला.
हो.
तर आता त्या अनुभवा खातीरच सरांनी एक नंबर गाडी आणली आहे. कुठली? fortuner. सर काय डील आहे?
ही दोन हजार बारा तेराची गाडी आहे. गाडी जेन्युन आहे, शोरूम हिस्ट्री, एक लाख ऐंशी हजार चाललेली आहे. ही गाडी आपल्याला फक्त अकरा लाख रुपये द्यायची आहे. फक्त अकरा लाख रुपयामध्ये fortuner मॅन्युअल आणि फोर बाय टू आहे.
क्या बात. मॅन्युअल.
ह्या गाडीला ॲव्हरेज चांगलं आहे, फोर बाय फोर नाही आहे ही गाडी.
येस, fortuner म्हणजे लोकांचा क्लासच वेगळा असतो वापरणारे.
हो, आत्ता हिला मॅक्विल टाकलेत मी. लेटेस्ट लुकची जी fortuner आहे का, तिचे मॅक्विल टाकलेले आहेत. त्या मॅक्विलची किंमतच साधारण ऐंशी हजार रुपये मॅक्विलची किंमतच आहे.
क्या बात आहे मित्रांनो, म्हणजे लोकांचा फायदाच झाला यात.
हो, ह्याच्यामध्ये काही खर्च करायची गरजच नाही आहे.
येस मित्रांनो, रणगाडा या आणि गाडी एक नंबर आहे. आणि सर डाऊन पेमेंट किती करायचं?
ह्या गाडीला साधारण दोन लाख रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल तुम्हाला, म्हणजे नऊ लाख रुपयापर्यंत मी लोन करून देईन ह्या गाडीवरती.
येस, मोठी गाडी छोट्या डाऊन पेमेंटमध्ये fortuner होणार आहे तुमची, तुमच्या घरासमोरच तुमच्या पार्किंगमध्ये येणार आहे. त्यासाठी काय करावं लागेल, सरांचा स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यावर करायचा आपल्याला लगेच कॉल. मित्रांनो पन्नास हजारमध्ये तुम्हाला भेटणार आहे company fit C N G Celerio. Sir बरोबर बोलताय ना?
हो, बरोबर आहे.
काय डील आहे सर?
ही दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे गाडी, कमी चाललेली आहे गाडी. व्ही एक्स आहे, पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टेअरिंग आहे, ए सी आहे, सगळ्या गोष्टी आहेत गाडीमध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची फक्त चा
सर नाही नाही, तुम्ही किंमत नका सांगू, त्यांना पण थोडी मेहनत करू द्या ना.
बर.
पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट आहे, गाडीची किंमत पण तुमच्या मनासारखीच होणार आहे, कारण डाऊन पेमेंट तर ऑलरेडी तुमच्या मनासारखं दिलंय. सरांचा नंबर दिलाय, कॉल करा. सर तुम्ही मला व्यवस्थित किंमत लावली आहे, पण तेच म्हणतील तशा रेट करून द्यायचं.
देऊ ना.
येस, गाडी स्पेशल आहे, व्हाईट कलर आहे, celerio आहे, cng आहे. मायलेज माहिती आहे ना तुम्हाला? सर सांगावं त्यांना किती देते.
सी एन जीला साधारण हिला सत्तावीस अठ्ठावीस ॲव्हरेज देते आणि पेट्रोलला सोळा सतराचा ॲव्हरेज हिला.
म्हणजे बाईक ठेवायची, गाडीतच फिरायची. येस, त्यासाठी सुपरहिट झाली आहे मारुतीची गाडी. किंमत जाणून घेण्याची आहे तर सरांना करायचं आहे कॉल. फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करायचे आणि celerio कंप्लीट सी एन जीचे व्हायचे मालक. अतिशय सुंदर व्हिडिओ आपण आज तुम्हाला दाखवलेला आहे आणि हा व्हिडिओ ज्यांनी तुम्हाला दाखवण्यासाठी आपल्याला मदत केली आहे फिरोज भाई, तुमचे मनापासून आभार. सरांनी आज तुमचे मन जिंकली आहेत. दसरा शुभ मुहूर्तावर गाडी घेण्याचं स्वप्न नक्कीच तुम्ही आता पूर्ण करणार आहे, कारण सरांकडे झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाडी उपलब्ध आहे आणि thar गाडी फक्त सात ते आठ हजार किलोमीटर चाललेली पण उपलब्ध आहे तुमच्यासाठी. सर सुंदर गाड्या दिल्यात, एक सुंदर मेसेज जाताना काय आहे मित्रांसाठी?
माझ्याकडं सगळ्या प्रकारच्या गाड्या आहेत आणि बऱ्याचशा सगळ्याच कंपन्यांच्या गाड्या आहेत. लो बजेटमध्ये बी आहेत, हाय बजेटमध्ये बी आहेत, झिरो डा डाऊन पेमेंटमध्ये बी आहेत, दोन लाख रुपये डाऊन पेमेंट करून सुद्धा आहेत माझ्याकडे गाड्या. तुम्ही या, सगळ्या गाड्या माझ्याकडं बघा. फोनवरती फक्त त्रास देऊ नका, समोरासमोर या, गाड्या बघा, डाऊन पेमेंट करा, पेपर घेऊन या लोनसाठी लागणारे जे जे, आणि गाडी फायनल करून टाका.
<laughs> नक्कीच सर, पब्लिक दरवेळेस तुम्हाला चांगला रिस्पॉन्स देते. यावेळेस आपण बऱ्याच दिवसांनी तुमच्याकडे व्हिडिओ शूट केलाय, पण यावेळेस शुभ मुहूर्त आहे, फेस्टिवल सीझनची सुरुवात झाली आहे, तुम्ही त्यांना नाराज नाही करायचं सर.
नाही, मी दसऱ्यासाठीच गाड्या भरलेल्या आहेत एवढ्या सगळ्या आणि फ्रेश माल आहे सगळा माझ्याकडं, फ्रेश स्टॉक आहे.
येस मित्रांनो, मी तुमच्या मनातली शंका काढून घेतली आहे, सरांना ऑन कॅमेरा रिक्वेस्ट केली आहे, तर आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही गाड्या सिलेक्ट करा, कारण ऑलरेडी सरांनी झिरो डाऊन पेमेंट जसं मी म्हटलं आणि पंचवीस हजार पन्नास हजार भरून तुम्ही आता फोर व्हीलरचे मालक होत आहे.
जुन्या गाड्या एकही नाही आहेत, सगळे लेटेस्ट आहेत.
तर तुम्ही आता टू व्हीलर घेण्याचा विचार करत असाल तर ते विचार न करता डायरेक्टली एक फोर व्हीलर घ्या, कारण फिरोजभाई आपल्या हक्काचा माणूस आहे. जसं सरांनी सांगितलं त्यांना अनुभव पण भरपूर आहे आणि त्यांच्या अनुभवाचा आपण प्रत्येकाने घेतला पाहिजे फायदा. तर सर, पब्लिकला तुमचे गाड्या आवडले, तुमचं रेट पण आवडले, एकदा फक्त जाता जाता आपला Address सांगा कुठे यायचं आहे.
तुम्हाला अ, मोशीमध्ये साईनाथ हॉस्पिटल आहे. साईनाथ हॉस्पिटलच्या बरोबर समोर, गेट समोरच kgn motors म्हणून आहे.
येस
पुणा नाशिक हायवे मध्ये, पुणा नाशिक हायवे आणि kgn motors तुम्हाला यायचे आहे.
येस रोड टच सरांचं ऑफिस आहे. तुम्ही साईनाथ हॉस्पिटल गुगल लोकेशन पण चेक केलं ना, त्याच्या समोरच एक्झॅक्टली सरांचं ऑफिस आहे. आता जास्त टेन्शन घेऊ नका, आता गाडी घ्या कुठून, kgn मोटर्समधून. तर याच नोटवर मी आता तुमची सगळ्यांची घेतो रजा आणि तुमची पण सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, कारण तुमची मौल्यवान वेळेतून वेळ काढून आपला व्हिडिओ बघितला आहे आणि आमचा हा छोटासा प्रयत्न तुमच्यासाठी आवडला असेल तर न विसरता व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांची गाड्यांची शोध मोहीम चालू असेल ना ती संपवण्यासाठी a budget car deal चॅनलला मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.